केंद्र आणि राज्य सरकारच्या आरोग्यविषयक योजना तळागाळात पोहोचवण्याचं काम करणाऱ्या आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांचं मानधन केंद्र आणि राज्य शासनाकडून सहा महिन्यांपासून थकीत होतं. या प्रश्नाचा खासदार धनंजय महाडिक यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळं हा प्रश्न मार्गी लागलाय. कोल्हापूरसह राज्यातील पंच्याऐंशी हजार आशा आणि गटप्रवर्तक महिलांचं एकत्रित मानधन मंजूर झालं असून त्याचं वितरणही तातडीनं सुरू झालंय. या निर्णयामुळं Kolhapur जिल्ह्यातील आशा आणि गटप्रवर्तक महिलांना गेल्या सहा महिन्यातील थकीत तेरा कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा लाभ मिळणार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या आरोग्यविषयक योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिला करतात. जनतेचं आरोग्य सांभाळणाऱ्या या महिला अत्यल्प मानधनावर छप्पनपेक्षा जास्त प्रकारची कामं करतात. मात्र मानधन, आरोग्य विमा संरक्षण कवच, सेवा शाश्वती यासंबंधी नेहमीच त्यांची अवस्था अधांतरी राहिलेली आहे. कामाला आशा आणि मानधनाला निराशा असंच त्यांच्या कामाचं वर्णन केलं जातं. गेले सहा महिने या महिलांना केंद्र आणि राज्य शासनाकडून मानधन मिळालं नसल्यानं त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनला होता. यासंबंधी B न्यूजच्या बातमीपत्रात वारंवार आवाज उठवण्यात आला. या पार्श्वभूमीवर पंधरा जून रोजी आशा गटप्रवर्तक कर्मचारी संघटनेच्या राज्य अध्यक्षा नेत्रदीपा पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं खासदार धनंजय महाडिक यांची भेट घेऊन आपल्या व्यथा मांडल्या. सहा सहा महिने मानधन मिळालं नसल्यानं आरोग्य सेविकांची आर्थिक कोंडी झाल्याचं लक्षात घेऊन खासदार धनंजय महाडिक यांनी तातडीनं केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला आणि अवघ्या तीन आठवड्यातच कोल्हापूरसह संपूर्ण राज्यातील आशा आणि गटप्रवर्तक महिलांच्या थकीत मानधनाचा प्रश्न मार्गी लावलाय. याबद्दल संघटनेच्या राज्याध्यक्षा नेत्रदीपा पाटील यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यासह केंद्र आणि राज्य सरकारचे आभार मानले.
पंधरा दिवसापूर्वी आपण खासदार धनंजय महाडिक साहेब यांना सुद्धा ते निवेदन देऊन स अगदी गांभीर्याने याबद्दलची चर्चा करून जेणेकरून त्यांनी दिल्लीमध्ये त्याचा पाठपुरावा करावा यासंबंधीचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि त्यांनीसुद्धा तातडीनं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव साहेब यांना फोन लावून आणि ते स्वतः दिल्लीला जाऊन त्याचा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला कुठेतरी यश आलेलं आहे. आणि आपल्याला सांगायला खूप आनंद होत आहे की या सर्वाचा परिणाम म्हणून राज्य शासनाचं तर मानधन एप्रिलपासूनचं तुम्हाला मिळालेलं आहे, मे आणि जूनचं मानधनसुद्धा बजेट ह्या सर्व जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेलं आहे, ते तुमच्या तालुक्यांना सुद्धा वितरित झालेलं आहे. परंतु आजच आपल्याला अशी माहिती समोर आलेली आहे की सहा महिन्याचं जानेवारीपासूनचे जे थकीत मानधन होतं ते थकीत मानधनाचं बजेट सर्व जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेलं असून दोन दिवसामध्ये येत्या ते सर्व तालुक्यांना वितरित केलं जाईल.
आशा वर्कर्स महिलांना केंद्र आणि राज्याचं एकत्रित मानधन दरमहा तेरा हजार रुपये तर गटप्रवर्तक महिलांना एकोणीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये मानधन तसंच कामावर आधारित मोबदला मिळतो. संपूर्ण राज्यात ऐंशी हजार आशा आणि चार हजार गटप्रवर्तक महिला आहेत. या सर्वांना राज्य शासनाकडून जो हिस्सा दिला जातोय त्यासाठी दरवर्षी सुमारे एक हजार कोटी रुपयांची तरतूद शासनाला करावी लागते. Kolhapur जिल्ह्यातील आशा आणि गटप्रवर्तक महिलांना गेल्या सहा महिन्यातील थकीत मानधनाचा तेरा कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा लाभ मिळणार आहे. खासदार dhananjay mahadik यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे गेल्या सहा महिन्यातील थकीत मानधनाचा प्रश्न मार्गी लागलाय. त्यामुळे आरोग्य सेविकांच्या चेहऱ्यावर आनंदाचं हसू फुललंय.